दादा, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
दिनकर बापूराव पाटील. मी खेडेगावातून आलो आहे, नाशिक जिल्हा, तालुका सटाणा, जोरण या गावातून. मला 66.
वय किती आहे तुमचं? शुगर कधीपासून आहे?
7-8 वर्षापासून शुगर.
काय झालं होतं आता सांगा सर.
माझ्या पायात जखम झाली होती. मी त्याच्यानंतर सटाण्याच्या दवाखान्यात गेलो. त्यांनी बरेच उपचार केले, पण शेवटी एक पायाचं बोट काढलं आणि दुसऱ्या पायालाही तशा जखमा झाल्या होत्या, तेही दोन बोटं काढायचे असे त्यांनी सांगितलं होतं. पण दवाखान्यात असताना म्हणजे मी घरी कमी आणि ॲडमिट जास्त राहायचो. तर माझे चालक मला पाहायला आले, जे सोबत माझ्यासोबत आहेत ते, त्यांनी व्हॉट्सअपवर पाहिलेलं होतं.
बर बर
दवाखान्यातून परस्पर आम्ही इकडे आलो.
बर, ॲडमिट असताना?
हो, ॲडमिट असताना 8 जानेवारीला आम्ही इथं आलो. पहिल्यांदा सकाळी लवकर आल्यानंतर वाटत नव्हतं बाबा दवाखाना आहे, इथं काही उपचार होतील असं. प्रत्यक्ष म्हणजे प्रथम दर्शनी पाहिल्यानंतर. पण जेव्हा आम्ही मध्ये आलो, डॉक्टरांना आम्हाला सांगितलं, सगळी माहिती दिली, थोडा धीर आला. मग ते औषध आम्ही आता पाचव्या वेळेपर्यंत कंटिन्यू घेतोय. त्यामुळे मला चांगल्यापैकी फरक वाटला. बोटं काढल्यानंतर टाळलं, जखमा कोरड्या झाल्या आणि आजही माझी परिस्थिती म्हणजे मी जे चालत नव्हतो, मला जे धरून आणत होते ती परिस्थिती राहिली नाही. मी स्वतः चालून येतो. मी माझ्या गावाहून सटाण्याला 15 किलोमीटर 4 चाकी गाडी चालवू शकतो. म्हणजे मला पायी चालता येत नव्हतं, तर मी आता गाडी चालवून तिथपर्यंत येऊ शकतो.
बर.
एवढा फरक मला जाणवलेला आहे.
शुगरचं काय काय?
शुगर 8 वर्षापासून शुगर होती.
बर.
जखमा ज्या झाल्या त्या दवाखान्यात बऱ्या होत नव्हत्या, म्हणजे ॲलोपॅथीला. पण इथे आल्यानंतर डॉक्टर कदमांनी माझ्यावर उपचार केल्यानंतर शुगरही थोडी कमी झाली, म्हणजे कंट्रोलच झाली आणि जखम पूर्णपणे तुम्ही आता पाहताय पूर्णपणे बरी झाली. अशी परिस्थिती आहे. म्हणजे जो हा दवाखान्यात मी पहिल्यांदा आल्यानंतर हा दवाखाना वाटतच नव्हता, इथं उपचार होतील की नाही, आपण उगीच एवढ्या लांबून 700 किलोमीटरवरून आलो, फायदा होतो का नाही. पण पहिल्या महिन्यात थोडा फरक पडला, दुसऱ्या चक्करनंतर बऱ्यापैकी रिझल्ट मला मिळाला. आज पूर्णपणे बरी झाली. त्यामुळे मी डॉक्टर कदमांना धन्यवाद देतो आणि त्याचे माझ्यावर उपकार झाले हे मी मानतो. आयुर्वेदात एवढी शक्ती आहे ही मला म्हणजे जाणीव झाली, जखम पूर्ण बरी झालेली.
आयुर्वेदामध्ये ताकद आहे समजलं तुम्हाला?
हो हो हो. आयुर्वेदात मी 4 वर्ष केली, फायदा तर काहीच होत नव्हता. उलट जखम सडतच चालल्या होत्या, वाढत चालल्या होत्या. जी बरी झाली का दुसरी लगेच तयार व्हायची, बरी व्हायची नाही. तो फायदा मला इथं झाला पूर्ण आयुर्वेदात पूर्णपणे आणि डॉक्टर कदमांच्या मार्गदर्शनाने, एवढं नक्की.
आयुर्वेदात. पूर्ण.
अण्णा महादेव पगार, कळवण, कळवण तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
ते काका कोण तुमचे?
हे मेवणे आहेत आमचे.
मग तुम्ही त्यांना सांगितलं का?
हा, मीच सांगितलं, व्हॉट्सअपवर पाहिलेलं होतं, वाचलं. त्याच्यानंतर मग त्यांना म्हटलं चला आपण जाऊ. मग त्यांना घेऊन आलो आम्ही. त्यांना पहिल्या वेळेस 8 तारखेला आणल्यानंतर थोडा थोडा फरक पडला. आता जखम एकदमच पूर्ण बरी झाली आहे. त्याच्यामुळे आम्ही आनंदी आहे. आयुर्वेदात जो दम आहे तो ॲलोपॅथीमध्ये नाही.
हे सगळे.
किमया आहे ती सगळी आयुर्वेदाची किमया आहे.
आयुर्वेदाचीच आहे, आयुर्वेदाचीच किमया आहे.
बरं, आता तुम्ही या काकांच्यावर आलात आणि काकांना इथं घेऊन आलात, म्हणजे इथं हे तुम्हाला कशावर माहिती मिळाली?
हो.
उपचार केंद्राची व्हॉट्सअपवर, आणि तुम्ही घेऊन आलात, म्हणजे विश्वास त्या व्हॉट्सअपवरच्या बातमीवर विश्वास ठेवून आलात.
व्हॉट्सअपवर. हो, विश्वास ठेवून आलो.
आता तुम्ही विश्वास ठेवून आलात, तिथं उपचार घेतलात, बरं झालं सांगला. हे खरं सांगायला का उगाच एवढ्या लांब कदम उपचार केंद्राच्या खोट्या प्रसिद्धीसाठी सांगायला लागलाय?
नाही नाही, तसं काही नाही. आम्ही 650 किलोमीटरवरून येतो इथे उपचार केंद्रात.
काही गरजच नाही ना. खोटी खोटी स्तुती करायची काही गरज नाही.
650 किलोमीटरवरून येतो आणि आम्हाला फरक जाणवला. आणि आता आमचे ते बोट जे काढायचे होते ते जसेच तसे वाचले ते.
वाचले,
उपचार केंद्रात येऊन डॉक्टर कदमांच्या मार्गदर्शनाखाली माझी रक्कम बरी झाली. त्यांच्या उपचारामुळेच बरी झाली.
बोटं वाचली.
बोटं वाचली. दोन बोटं जे काढायचं म्हणजे दवाखान्यात होतो काढायला, ती वाचली पूर्ण.
ते काढायला सांगितलं होतं ते सर्जन डॉक्टर होते की कोण होते?
सर्जन होते, सर्जन होते, MS होते.
सर्जन. MSने काय सांगितलं?
दोन्ही बोटं काढायचे, काढायलाच गेलो होतो दवाखान्यात.
बरं, म्हणजे ऍडमिटच झाला होता.
हो हो, ॲडमिट होतो. ॲडमिट म्हणजे दवाखान्यात म्हणजे दोन बोटं काढायला मला जे सर्जनांनी सांगितलं होतं त्यासाठी मी दवाखान्याला ॲडमिट झालो होतो, पण ते टाळून इकडे आलो मी.
आलो. बरं, मग कुणाला न सांगता हळूच इकडे आला.
हो, मग यांनी आणलं इकडे दवाखान्यात. डॉक्टरांना न सांगता आलो.
मग आता वाचली बोट.
हो, वाचले, कोरडं झाले आहेत ना पूर्ण.
ठीक.
आणि अतिशयोक्ती नाही, जे खरं आहे तेच बोलतोय.
बाकीचे जे पेशंट आहेत तुमच्यासारखे पहिल्यांदा इथं आल्यानंतर जे भेटतात त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हो, हेच सांगतो मी. तुम्ही म्हणजे एक वेळ येऊन फायदा होणार नाहीच, तुम्ही सातत्य ठेवा, हमखास 100% बरेच व्हाल.
हां, पथ्य पाळण्याचं
हो, पथ्य पाळणं गरजेचं आहे. पथ्य तर आहेच.
पण बोला.
हो, पथ्य तर गरजेचं आहे, पथ्य पाळायलाच पाहिजे. हो.
ओके, तुम्ही आलात आमच्या या छोट्या उपचार केंद्रामध्ये येऊन बरे झालात आणि एवढी छान मुलाखत दिलात, त्या धन्वंतरीची कृपा आशीर्वाद आहेत.
माझ्या म्हणजे माझ्यावर तुमचे उपकार झाले, मला बरं केलं.
हे सगळे उपकार आणि उपचार हे सगळे धन्वंतरीचे आहेत. तुम्ही आणि आम्ही निमित्त मात्र आहोत. बरं करा, त्यावेळी पण तुम्हाला सांगितलं आणि आता पण आम्ही प्रत्येकाला सांगतो की आम्ही बरं करू,
तुम्ही ते म्हणा, तुमचा तो मोठेपणा, पण आम्हाला जो अनुभव होतो याला तो सांगतोय. तुमचे धन्यवाद.
नाही बरोबर, पण शेवटी धन्वंतरी मोठे आहे. त्याबद्दल नमस्कार.
नमस्कार.